राम राम भावानो बहिणीनो.
राम राम भावानो बहिणीनो, आम्ही तुमचे मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी नानी, गावठी अक्का, सब गावठी आ गए है.
सगळे गावठी सगळे.
सगळे गावठी आज गोळा झालेले, गावठी गुरु. आणि तर भावानो बहिणीनो, तुम्ही म्हणता 2-4 दिवसापासून व्हिडिओ का टाकले नव्हते, तर त्याला कारण असं झालं, नानी गेली होती तिच्या बहिणीच तिथं, म्हणजे माझ्या मेवणीची इथं, म्हणजे माझ्या साडूची इथं, असं ना, म्हणजे बरोबर आहे ना रे? हां, तर तिकडे गेलेली होती.
बरोबर आहे ना मग.
मग मला कामाचा थोडा लोड पडला आणि मी पडलो आजारी, मला झालं बेंड. हा नाही नाही, खरं सांगायचं ना, ऐका खुनू राहील मला.
असं केलं होतं का अक्का?
हा, मी म्हणलं आता खरं सांगायचं की नाही, खोटं कायला बोलायचं, खोटं बोलायचंच नाही कधीच. जो हे तुटायला लागलं तरी चालेल, पण खोटं नाही बोलायचं.
त्यांना आहे ना भावा बहिणीनं,
दुख आहे ना, दुख आहे ना, येशील बांधावं लागत तेव्हा ते नीट होत असं.
मग येशीलाच बांधलं ना मी डायरेक्ट. आता हे आपल्या सोशल मीडियावरच सांगितलं मला बेंड आलंय म्हणून. तुम्ही म्हणता ना असं काहून बसलं, मला बेंड झालंय.
हा ना.
भाऊ झाला ना दादा. हा, आणि मा गुडगावी काय एवढं खास बारा नाही, चांगल्या दवाखान्यात जाणार आहे मी एवढे 1-2 दिवसात आता. तर हे असं चालू आहे.
त्यांना आहे ना बेंड झाल्यामुळं अंग मोडून आलं, तशी ताप आला, थंडी ताप असं.
अंग मोडून आला असं कणकण करता.
हा, अंग कणकण करत.
दाद्या सरक देव बाजूला, इकडे माझ्यापाशी बसायला, इथे चल, इथे ये.
इथे त्याच्यामुळं काय आहे, त्यांना काय तब्येत बरोबर नाही, आवाज खोल गेलेला आहे.
आता किती कडक आला त्याला हाका मारताना, हे असं याला खोल आवाज म्हणजे माझ दुखत असलं का हिचं लय भारी होत.
हा मग. हा. कस काय हो?
माय उरलेल्या भाकरी हीच खाती.
हा, ते तसं मला भेटानच.
टोपल्याला राखण बसावं लागत. आता काय जे आहे ते बरं आहे.
पाहिलं का आता भावा बहिणीनं, तसं मला भेटानाच तर भाकरीची यांच्या वाटीची भाकर मला खायला भेटू राहिली, मोकार आनंद होऊ राहिलाय मला.
हा, मी आजारी पडल्याचा ना. हा, खाती की नाही रे अक्का?
खाल्ली का अक्का?
नाही खात.
नाही खा. बाजू कोणाची घेणार? भावाची पोरगी आहे ना, हा तिचीच बाजू घेणार, माई नाही.
हा. अहो मी जरी भावाची पोरगी पण
कस काय घेत?
अशी परिस्थिती बरं का, बरं का, परिस्थिती अशी आहे भावांनो बहिणींनो, एखाद्या बाईचा जावई जर त्या बाईच्या लेकीच्या पुढं पुढं करीत असला ना लई, आमक तमक बरं घे घे ते घे हे घे ते घे, पुढं पुढं जर करीत असला ना तर जावई देव माणूस राहतो
तुम्ही पोटचं लेक आहे ना. हा. हम्म.
हा होत ना.
बरं का, जावई देव माणूस. आणि स्वतःच्या पोरांना सुनाच्या पुढं पुढं जर केलं ना, म्हणजे त्या पोराच्या बायकोच्या पुढं पुढं, हे बैल झाला बैल, बायकोचा बैल आहे तो.
हा. हा. अरे बाबा, सगळे नसते म्हणत असे, काही काही म्हणती नाही. मग हा.
असंच म्हणते सगळे. सुनाच्या पुढं पुढं केलं का बैल, आणि लेकीच्या पुढं पुढं केलं का जावाय ना, जावई देव माणूस.
असं कुठं होईन का?
अशी परिस्थिती आहे. आणि आम्हाला काही ते टेन्शन नाही जावयाचं आणि लेकीचं, कारण लेकच नाही,
हा.
आम्ही दोघंच भाऊ आहे, त्याच्यामुळं आम्हाला बहीण नाही, तिला लेक नाही. आणि तिच्याजवळ काय आहे चिटूक मिटूक, ते कोणाला द्यायचंय?
काय?
चिटूक मिटूक काय म्हणते त्याला,
<laughs> काय म्हणते हक्का त्याला?
ते चिकडं मिकडं.
चिकडं मिकडं. <laughs> तर ते कोणाला द्यायचंय?
<laughs>
आम्हालाच राहील. त्याच्यामुळं काय ते लेकीचं टेन्शन नाही. आणि लेकीला फोन केला का भाऊ, म्हातारीनं संध्याकाळची सगळं आवरलं का मग अशी बसती बरं का.
हम्म. हम्म.
म्हणजे ही नाही, आता हिला लेकच नाही, पण ज्यांना लेकी आहे का ते लेकी अशा बसते बरं का.
हा.
हा काय म्हणती मग, हा शेळी जणली का, गाईना दूध दिलं का, आणि पाहुण्याला डब्यावर काय दिलं होतं, शेळीचे बकरं कशी आहेत, लसूण उपटला का?
<laughs> शेळी जनली का नाही?
अरे काय येड्यावानी करता तुम्ही, हा म्हातारे माणसं काय बोलायचं, एकदम व्यवस्थित असं काय चाललं काय नाही, आमकं तमकं, ख्याली खुशाली, तब्येत बरी आहे का, घरातल्या माणसाची तब्येत चांगली आहे का.
<laughs> तब्येत बरी आहे का?
आणि लेकीला पहिलं शिकायचं सासू सासऱ्याला जीव लाव, त्या नवऱ्याला नंतर जीव लाव, पण सासू सासऱ्याला जीव लाव, असं लेकीला शिकवायचं. हे काय म्हणते, ए शेळीची बकरं कसं काय, तीन बकरं तुम्ही कसे पाहिजेत, आधी दोन सोडीत आणि नंतर एक कसं पाहिजेत. अरे काय ते शेळीचे बकरं घेऊन बसले तुम्ही.
<laughs>
बरोबर आहे का नाही भावानो बहिणीनो? खरं सांगा तुम्ही, मी खोटं बोलत असलो ना तुमची चप्पल काढा, तुमचंच तोंड जोडून घ्या.
अय्यो.
<laughs> असं बोलत असते का?
<laughs>
मग मा तोंड आणायला लावायचं त्यांना,
अहो नाही, कोणाचच नाही. आज कस काय?
कोणाचच नाही बोलत.
असं आहे. त्याच्यामुळं काय भावानो बहिणीनो मोकार टेन्शन.
मोकार टेन्शन नानाला काय
आणि हा आणि माणसाला कोणतं दुखणं व्हावं भाऊ, बेंड होणे हो, बसताच येत नाही.
लय ठसठस.
आणि ठसठस ओम हरिओम ठसठस, ओम हरिओम ठसठस, लय हाल
बाबा. <laughs> अयो, लय हाल आहे नाही.
बेंडावाल्याचे लय हाल, बसता येईना.
हा. तुम्हाला तर म्हणलं ते दवाखान्यात जा, काही इंजेक्शन देतीन, गोळ्या देतीन. तुम्ही म्हणे हा दवाखान्यात जातोय मी.
तू ये ना
हा अहो हे का काही पण म्हणलं का आपण म्हणलं का दवाखान्यात जा, दुखणं आल्यावर कधीच कधीच दवाखान्यात जाती नाही.
भावानो बहिणीनो, मी खरं सांगतो, ही लग्न होऊन आहे का या घरात कमून आली माहिती आहे का?
हा हा.
मा परपंच करायला नाही आली, माय पैसे उडायला आली.
मग काय करायला आली?
आता बाई खरं आहे ग बाई, मानलं तुम्हाला.
नुसते पैसे उडी ती.
अहो पण
बाबा बाबा, आता मला दवाखान्यात जायचंय, माझं दुखतंय ना, मग मी ठरवीन ना जायचं की नाही जायचं.
आता याला पैसे उडवी ते म्हणत्या का भावांना? तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा, दवाखान्यात जा म्हणल्यावर पैसे उडवी त्या का म्हणून.
हा सांगा सांगा कमेंट मध्ये.
हं?
अरे पण मला बरं वाटत ना, मग त्याला काय दवाखान्यात जा म्हणल्यावर काय आलाय?
हा. अहो पण मग नाही जीव राहिला मावाला, तुमचं दुखत ना बेंड कसं
नाही जीव राहिला माझा, तुमचं दुखत ना.
हा हा हा.
आणि ज्या दिवशी मी पडलो का, गुडघ्याला लागलं का, त्याच दिवशी तिच्या बहिणीकडे निघून गेली. तेव्हा नाही का मग म्हणली वाटली काही आहे की नाही राका?
अहो पण मी तुम्हाला काय म्हणले होते?
चालू दे कवर.
अहो पण
चालू, ही तर सोन्याची बाजू सोडायला तयार नाही. चालू दे ग.
अहो पण मी तुम्हाला काय म्हणले होते, जाऊ का नको? मला म्हणे जावं तर लागनच तुला.
हा
आणि परत काय म्हणत्या, नको नको मा बरं आहे म्हणे, जाय म्हणे, जाऊ दे 2-3 दिवस जाय म्हणे, आणि ये म्हणे मग भुईमुग काढून. त्यांची लय फजिती झाली पाण्या पावसाची, म्हणून मी गेले होते.
हा.
आणि मी तुम्हाला विचारल्याशिवाय जाते का? आणि तुम्ही मला हा म्हणल्याशिवाय मी गेले का?
आणि मी तिला काय म्हणलं माहितीये का, मला येऊ दे संग, तुम्ही नका येऊ, इथं कोण पाहिन, इथं कसं होईल, मग इथं कसं, हा मग इथं कसं.
मी कधी नाही म्हणले. <laughs> अहो पण मी अहो पण मी
आता तुझ्या पायाला लागेल होतं ना, म्हणून ती म्हणली ना काही असं.
हा
हा अक्का बरोबर बोलले अक्का.
पायाला लागेल होतं ना, चालता येत होतं का?
गाडी चालवता किती लांब आहे भावा बहिणी न.
मग
माझ्या बहिणीचं गाव आहे संगमनेर, म्हणजे संगमनेरच्या पुढं जुई चन्नापूर.
झोळी चन्नापूर नाही, झोळे चन्नापूर, झोळे.
मग असं आहे का? झोळे चन्नापूर. मग हे गाव आहे, इतक्या लांब जायचं, यांचा काय आजूक दुखला नसता का? हा
अरे पण तिथं औषध होत, मेवणी होती तिथं,
काय औषध होत? हा का?
एका झटक्यात दुखणं बरं झालं असतं.
हा एका झटक्यात दुखणं होतं म्हणजे तिनं आहे ना औषध पाणी केलं असतं.
नाही ना, ती म्हणली असती, असा गुडघा धरला असता, ती म्हणली असती जादू मंतर कॉलेज खत्तर कॉलेज आहे, ऊस खाई ऊस खाई ऊस खाई थोवा, ओम भट स्वाहा, ओम भगनी भुगे भागोदरी, <laughs> लगेच गुडघा ओके झाला असता.
लगेच बरं झालं असता का?
हा असे त्याच्यामुळं काय लय टेन्शन नाही, चालू आहे आमचं, हसून खेळून राहतं.
आज थोडीच असतं. हो. हम्म.
आणि 2-3 दिवस व्हिडिओ पडले नाही, माफ करा.
हम्म.
आता इथून पुढं परत दररोज व्हिडिओ चालू होतील.
मी घरी नव्हते ना, नानांची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ पडले नाही.
हा हा म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे मेन हिरोईन होती, हिरोईन ती हिरोईनच नसल्यामुळं या फाटक्या हिरोला विचारित आहे कोण, मग काय हिरोईन नाही तर काय करे.
आता हा आज थोडीच आहे हो. असं नाही हो, असं नाही.
हां आहे का नाही?
तुम्ही इथं सगळं आहे, नाही तर काहीच नाही.
हा ते आहे, ते तर आहे म्हणा.
मग खरं आहे का नाही हो अक्का?
हा तर आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा.
अक्का काहीतरी बोला ना.
सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, राम
जे हरी.
राम राम.
राम.